Pune जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघ आता प्रतिष्ठेचे झालेत. ज्या पद्धतीनं राज्यातील राजकीय समीकरणं मागच्या 1.5-2 वर्षांच्या कालावधीत बदलली आहे, त्या पार्श्वभूमीवर Pune जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघ हे चर्चेत आलेत. लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे आणि अशातच भाजपनं Pune लोकसभा मतदारसंघासाठी आपली ताकद पणाला लावली आहे. या जागेसाठी भाजपमधून माजी महापौर मुरलीधर मोहोळ, माजी आमदार आणि भाजपचे शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांच्यासह सुनील देवधर यांचंही नाव चर्चेत आहे. भाजपच्या या तिन्ही नेत्यांमध्ये सध्या इव्हेंट वॉर सुरू असल्याचंही पाहायला मिळत आहे. अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. नुकताच अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठाही झाली. त्यामुळे अवघ्या देशभरामध्ये राममय वातावरण पाहायला मिळालं आणि याचाच आधार घेत पुण्यातील इच्छुकांनी जोरदार कार्यक्रम केले. जनसंपर्क वाढवण्यासाठी जगदीश मुळीक आणि मुरलीधर मोहोळ यांनी भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केले होते. या कार्यक्रमांना भाजपच्या स्थानिक नेत्यांसह राज्यभरातील विविध नेत्यांनी हजेरी लावली. तर दुसरीकडे सुनील देवधर यांच्याकडून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात भाजप नेते काही फिरकलेच नाही. त्यामुळे देवधर एकाकी पडल्याचंही चित्र आहे. अयोध्येमध्ये भव्य अशा राम मंदिराची उभारणी झाली आहे आणि यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या कार्याचं अभिनंदन करण्यासाठी नमो Pune अभिवादन या भव्य बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. याचं आयोजन भाजपचे लोकसभा इच्छुक असलेले सुनील देवधर यांनी केलं होतं. पण या कार्यक्रमामध्ये भाजप नेते काही फिरकलेच नाही असंही दिसून आलं. सुनील देवधर यांच्याकडून मागील काही काळापासून सांस्कृतिक कार्यक्रम, पुरस्कार सोहळे आयोजित केले जात आहेत. या माध्यमातून जनसंपर्क वाढवण्याचा ते प्रयत्न करतायत. त्यानंतर आता नमो Pune अभिवादन या भव्य बाईक रॅलीचं आयोजन त्यांनी केलं होतं. भाजप कार्यालय, Krishnasundar garden, DP road, Erandwane इथून या रॅलीला सुरुवात झाली आणि यावेळी भाजपच्या दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचा मुलगा आणि भाजपचा युवा नेता कुणाल टिळक सहभागी असल्याचं दिसून आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी काढण्यात आलेल्या या बाईक रॅलीमध्ये पुण्यातील भाजपचे मुख्य पदाधिकारीच नसल्यानं हा शहरात चर्चेचा विषय ठरला. दरम्यान Pune लोकसभेसाठी भाजपमध्ये अंतर्गत रस्सीखेचच जास्त पाहायला मिळते. त्यामुळेच की काय मागील काही दिवसांपासून इच्छुकांमध्ये इव्हेंट वॉर रंगल्याचं चित्र आहे. माजी महापौर मुरलीधर मोहोळ आणि माजी आमदार जगदीश मुळीक यांच्याकडनं आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रमांचा धडाका लावण्यात आलाय. एक प्रकारे प्रचंड गर्दी जमा करून शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. तर दुसरीकडे सुनील देवधर यांचा देखील तसाच प्रयत्न सुरू आहे. आपण लोकसभेचा दावेदार असल्याचं बोलून दाखवल्यानंतर त्यांच्या कार्यक्रमाकडे स्थानिक भाजप नेत्यांनी मात्र पाठ फिरवल्याचं चित्र आहे. पक्के पुणेकर असलेल्या मुरलीधर मोहोळ आणि जगदीश मुळीकांच्या स्पर्धेत सुनील देवधर टिकू शकतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी Lokmatचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.